आज आहे voting day आणि आम्ही सकाळी लवकर उठून वोट द्यायला चाललो होतो, कारण की जिथे आमचं वोट असतं तिथे फारच गर्दी असते. आज वोटिंग होतं, त्यामुळे पब्लिक हॉलिडे होता. लंचला बाहेर जायचा विचार करत होतो. आम्हाला एक छानसं रेस्टॉरंट मिळालं होतं. ऑनलाईनच शोधलं होतं, फर्स्ट टाईमच चाललो होतो, त्याच्यामुळे तयारी केली आणि डायरेक्ट तिकडे जायला निघालो. आणि गेल्यावर बघतो तर काय, restaurantच नाही. आता भूकही खूप लागली होती. मग जवळपास एक रेस्टॉरंट भेटलं, तिकडे जाऊन विचारलं की लंच करू शकतो का, because आम्ही ज्या एरियाला गेलो होतो तिकडे सगळे पॅकेजेसवालेच रेस्टॉरंट होते, like a one day package, activities and all. But हे एक रेस्टॉरंट होतं जिथे आम्ही डायरेक्ट जेवण करू शकत होतो. रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स छान होता. बहुतेक रेस्टॉरंटमध्ये ख्रिसमस पार्टी आणि न्यू इयरचं सेलिब्रेशन झालेलं होतं, सो त्यांचं ते डेकोर तसं अजूनही तसंच होतं. हे रेस्टॉरंट backwaters च्या अगदी जवळ होतं. आम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि मला त्यांची सिटिंग अरेंजमेंट फारच आवडली. आणि आम्ही जिथे बसलो होतो तिथून सगळं backwaters दिसत होतं. सो ॲम्बियन्स छान होता आणि त्यांचं food ही फारच छान होतं. फक्त एवढंच होतं की ऑर्डर दिल्यावरती आम्हाला खूप वेळ वेट करावा लागला, बट ठीक आहे, जेवण छान होतं त्यामुळे काही जास्त वाटलं नाही. आम्ही जेवण केलं आणि बाहेर त्यांचे काही ॲक्टिव्हिटीज होत्या त्या थोड्याफार एक्सप्लोअर केल्या. त्यांनी छान फोटोज काढण्यासाठी अशी स्कूटी वगैरे ठेवलं आहे. त्यांचं डेकोर पण फारच छान होतं. आम्ही रेस्टॉरंटच्या बाहेर आलो आणि त्यांनी बाहेर असा गेट बनवला होता backwaters कडे जायला. व्ह्यू अगदी मस्त होता. तुम्हाला जर हे लोकेशन माहिती असेल तर मला लोकेशनचं नाव कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.